Good morning guys. हे बघा, देवपूजा झाली आणि आज पाऊस तर थांबला आहे, पण प्रसन्न वातावरण एकदम छान झालेलं आहे. आता फुलं चढवायचं काम तर काकांचं असते, तुम्हाला माहीतच आहे. आणि नारळ बघा दिवसांदिवस कसा मोठा व्हायला लागला. हे बघा, हे छान झालं आहे. हे बघा नारळाचं झाड हे छान झालं आहे. आणि आज बघा काय चालू आहे, पराठं बनवायचं चालू आहेत, पराठं. हे बघा, हे बघा इथं पराठं चालू आहे, बीटचं पराठं. तर सकाळ सकाळचं आज का ठेवलं आहे, सकाळचं म्हणलं आता लवकरच आपलं बीटचं पराठं आणि दही पराठं खाता येतात. रात्रीच कसं ते आंबट असतंय, त्यामुळं आंबट काही खाता येत नाही. आणि खोबरे चटणी मधीच केली ते आप्पे संग, तर सारखं सारखं ते एकच खाऊ वाटत नाही. तर म्हणलं आज दही पराठा खावा. तर चला आता सक बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते कसं आहे. छान झाडाला फुलं बघा किती लागल्यात. हे पिंक गुलाबी आहे का नाही, हे बघा पिंक कलरचं जे फुलं आहे, फिका गुलाबी कलर आहे आणि छान वाटतं हे कलर पण. आणि हे कांडी का नाही पावसाळ्यात तुम्ही पण लावता येते तुम्हाला पण, कुठल्या पण हे कांड्या असं. हे जरा नर्सरीतनं आणलेले त्या कलमी कांड्या आहेत, त्यामुळे हे लागत नाही त्या, पण हे आपली देशी आहे. हां <laughs> विहान आलाय गाय गाय करत. तर हे ना पावसाळ्यात आपल्या हे देशी जी कांड्या आहेत ना, हे आता जून महिना लागला की तुम्हाला पण लावता येते. म्हणजे कसं आपल्या पिशवीत थोडीशी माती भरायची आणि त्यात लावायचं, जागा नसली तर, आणि मग ते खड्डा करून हाय अशी पिशवी थोडी साईडनं फाडायची आणि हाय अशी माती ला खड्ड्यात ठेवायचं. गड्डा जे उचलून ना आपण पिशवी काढतो नाही, पिशवी फाडली की हाय असंच उचलायचं. कलम कांडी फुटलेली काढायची नाही, मग वाळून जात्या. हाय असंच माती सकट गड्डा उचलायचा आणि खड्ड्यात झाकायचं लगेच खड्डा करून थोडंसं. जेवढी माती आहे का नाही, आता एवढी माती भरलेली असली तर ह्याच्यापेक्षा थोडासा खड्डा मोठा करायचा आणि हे पुरा गड्डा हळूच खड्ड्यात असा सोडायचा. तर ह्या पा कांड्या का नाही आता तुम्हाला लावता येतात बघा, छान कांड्या आता. आणि जून महिन्यात फुटूनच येतात कुठलीही कांडी असू दे, देशी कांडी. ही ही पण देशीच आहे. हे बघा, ही पांढऱ्या कलरची ना, ही पण देशी आहे. आणि इकडं हे बघा, ती वेगळं पांढरं आहे, ती चक्री पांढरं आहे, पण त्यातलं पण चक्रीमध्ये वेगळी एक चक्री येते. ही दाट चक्री आहे आणि ती दाट मोगऱ्यासारखं देवाला चढवायचं ते फुल आहे. हे बघा इथलं. आणि ही देवाला चढवायचं जास्व हे जास्वंती आहे. शेवंती तर तुम्हाला माहीतच आहे. तर आता मी पण यातल्या त्या आता गुलाबी तुम्हाला दाखवले ना ते, आणि देशी गुलाब, ह्या सगळ्या कांड्या मी आता जून महिन्यात काढून तुम्हाला लावताना दाखवेल.
लावताना दाखवलं. आणि रात्राणीचं कसं होतं, ही खाली बिया पडून रोप आलतं ते लावलेलं आहे. आणि इकडचं आहे ना, ही मी पन्नास रुपयाचं नंतर आणलं. आधी ही आणलं होतं, ही वीस रुपयाचं आणलं होतं, त्यानंतर ही पन्नास रुपयाचं मला मिळालं ही रोप नर्सरीतनं. तर हे आणि एक लावलं इकडं आणि ह्या साईडला एक लावलं. इतकं मस्त वाटते. दिवस मावळला ना, संध्याकाळ झाली सात साडेसातला हे कळ्या अशा हळूहळू उमलायला लागतात ना, तर दोन्ही साईडनं अगरबत्तीसारखं ना सुगंध सुटलेला असतोय, तेव्हा छान वाटतंय. आणि आज बघा परिसर किती स्वच्छ आणि सुंदर वाटायला लागले. पाऊस नसला की जरा आणि जरा म्हणजे शांत आणि एकदम मस्त प्रसन्न वातावरण वाटतंय. वाट वाजल्यात तर नऊ साडेनऊ, पण छान वाटतंय. आणि हे बघा वलन बघा किती वलने झाले बघा. न रस्ते तोडता हे बांधलेले रस्ते सगळे, हे न रस्ते तोडता हे बांधलेले वलन. तर कशी वाटते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा हे विहानची सियाची बासत्यात हे सगळे धुवून वाळू घातलेले आहेत. काल मशीनमध्ये लावले होते ना सगळे. हे बघा किती आहेत, हे बघा किती आहेत कपडे. तर एवढ्या वलने झाल्यात. हे बघा एक, हे बघा एक, ही दोन, ही तीन आणि इकडे चार, ते आडवे आहे ती चार धरल्या त्या, आणि इकडे एक पाच आणि ही एक सहा. तर अशा एकाच रस्सीत आपल्याला पाहिजे तेवढ्या वलनी बांधता येतात, पण आयडियानं बांधायला लागतात. आणि ही आता चांगलं पावसाळा दिवाळीच्या जराच आधी निघणार आहे वलन. कपडे जेवढे असतात ना तर वलनी कमी पडते त्या. आणि पावसाळ्यात वर टेरेसवर नेऊन चालत नाही. टेरेसवर घेऊन गेलं ना मग सारखं वर खाली करूनच पाय दुखतात काढून, आणि सारखं पळा वाळू घाला काढा. त्यापेक्षा कालचे जे कपडे असतात ना आत शेडमध्ये वल्ले टाकलेले, ते आम्ही काय करतोय इथं टाकतोय आणून बिगर पाण्याचे, म्हणजे पाणी गळणार नाही आणि सारखं सारखं पुसायला लागत नाही पोरचे. त्यामुळं तिकडचे आता आणणार, ही आता अलमारीत जाणार सगळी घडी करून, आणि मग तिकडचे आणून इथं वाळू घालणार, आणि मग तिथं आजचे जे आहेत ना ते तिथं वल्ले शेडमध्ये घालणार. तर असं चालू असतंय आमचं. <laughs> चला आता जाऊया, आता नाश्ता पाणी करूया. हां आता मुलं आमचं उठलंय, चला तुम्हाला नंतर आणि दाखवते. नीट पण करायचं आहे, तर आता बघूया, आता जरा नाश्ता करून घेते, भूक लागल्या, आणि मग गहू नीट करूया. चला
गाईज आज पराठे केले होते, कशाचे? बीटचे. आणि सिया इथं खात बसल्या बघा.
म्हणजे मला बीट आवडत नाही तर बीटचा पराठा आवडतो.
हां, तर त्यासाठी बघा मुलांसाठी आम्ही असं बीटचे पराठे बनवतोय.
म्हणजे मला काय नाही आवडत ना, त्यामुळे सगळेजण काय म्हणतात आयडिया आहे त्यांच्याकडे पराठाची.
तर हम्म पराठ्याची आयडिया आहे म्हणून पराठा आम्ही त्यांना देतोय. विहान काय करतो तुम्हाला दाखवतो, चला. इकडं विहान बघा काय करतोय, मम्मी सोबत गहू निवडा लागलाय बघा, कसं गहू निवडतोय बघा.
हा
हा बघा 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 कसं मम्मी कसं करेल ना तसं करतोय आणि शिकायचा प्रयत्न करतोय.
मी करील तसं करायचं आता.
आम्ही त्याला ओरडतोय की येऊ नकोस, तर त्याला हौस आहे बघा किती गहू निवडायची, येऊन बसतोय लगेच निवडत आहे ना मला. हा तुला आवडतंय?
मला मी चाळ मी चाळते कशी दाखव त्याला चाळून.
असं चालते होय, थांब थोडं देते थोडं. हा दाखवतो आता, इथं ठेवून दाखव की हात घालून कसं चालते मी. एक हातानं धरून चाळण आणि हे असं रे असं चंदन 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 असं नाही का?
ते बघा गहू कसा घ्यायला लागलाय बघा, केवढं छोट्या छोट्या हातानं गहू घेतोय बघा.
बस बस. हा हात तर बघा किती मोठा आहे. अरे बाहुलीचा हात बघा.
<laughs> तर याला हा बघा मेहंदी काढल्या कसे
माझी मेहंदी कधी?
हा माझी मेहंदी कशी आहे बघा.
सगळं राडा रिपीट केलाय मेहंदीचा.
कलर चांगला आलाय, लाल लाल
कलर लाल भडक झालाय का ना विहान? हा तर इकडे सकाळ सकाळ मम्मीने बघा नाश्ता करून लगेच लागल्या.
सगळा.
हा विहान पण खावला खाल्लाय बघा.
आणि पाऊस येईल ना संध्याकाळी, पाऊस चालू झाला तर दळून आपलं बरं
हा पावसाच्या आधी दळून आणलेलं बरं असते.
चार वाजता लवकर जाणार.
तुम्ही म्हणत असशील एवढं पॅक का झालोय मी, आमच्या इकडं जोरात पाऊस चालू आहे दोन तीन दिवस आणि मला थंडी होत नाही सहन, अजिबात थंडी नको आहे मला, त्यामुळे मी पूर्ण पॅक होऊन बसतोय. आणि आज तुम्हाला सांगतो आज काय आहे, आज घरी आपल्या बनणार आहे मटन दम बिर्याणी. तर आज त्याचं सगळं प्रिपरेशन चालू आहे, तुम्हाला दाखवायसाठी मी आले. चला आता दाखवतो तुम्हाला काय काय तयार झाले ते दाखवतो. अजून सुरुवात आहे आणि नंतर पुढं पण करताना दाखव. अनन्या राईसची तयारी करायला लागल्या. आणि इकडं बघा हे आहे मटन मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे. आणि आपला टेरेसवरचा फ्रेश पुदिना, इकडं मसाले आहेत बघा. आणि या साईडला अनियन फ्राय करून ठेवलेला आहे. आता तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो तयार झाल्यावर. इकडं बघू शकताय गाईज, ग्रेव्ही मस्तपैकी केलेली आहे बिर्याणीसाठी. आता ह्याच्यातून रस्सा वेगळा होणार आहे, फक्त आता काढून ठेवले.
रश्श्यासाठी काढून ठेवलं इकडे. हो, आता तडका देते रश्श्याला.
अच्छा, रस्स्याला इकडे ठेवले. आणि हे हे थोडं मसाला फक्त ग्रेव्ही अजून होईल ना?
नाही नाही, हे होतंय ना, टाकते ना त्याच्यात. हो.
हां ठीक आहे. बिर्याणी ऑलमोस्ट होत आहे, पण आता अजून झाली नाही, वेळ झाला खूप, साडेआठ वाजत आले, भूक लागलं सगळ्यांना जाम. पण बिर्याणी अजून चालू आहे, कारण की दीदीसाठी सियासाठी इकडं व्हेज बिर्याणी पण व्हायला लागल्या, म्हणजे पनीर बिर्याणी व्हायला लागल्या, आणि इकडं मटन बिर्याणी पण व्हायला लागल्या, त्यामुळे वेळ वेळ लागायला लागलाय आणि रस्सा पण आहे, त्यासाठी वेळ लागायला लागला.
रस्सा पण झाला.
तुम्हाला दाखवतो आता काय काय झाले. चला गाईज, आता इकडं बघा मटन पण शिजलेलं आहे आणि इकडं बघा आता दम लावायसाठी चालू आहे लेअर. आणि इकडं व्हेज बिर्याणी म्हणजेच पनीर बिर्याणी पण रेडी झालेली आहे, दम लावलेला आहे. फक्त आता ह्याला कलर वगैरे करणार आहे ना, नाही कलर नाही करणार, हे का ते टाकलं का?
कलर कोणता? कलरच नाही टाकलं ना, अर्धा आता याच्यासाठी ठेवलंय, दोन लेअर मध्ये टाकलं.
ओके बरं, ह्याला कलर पण केलेला आहे, फूड कलर.
हम्म.
गाईज बघा फायनली आता एवढी बिर्याणी आम्ही लावलेली आहे दम द्यायला, आणि अजून एवढा राईस आहे इकडं, अजून सुक्कं पण आहे.
परत करा.
पनीर बिर्याणी रेडी आहे. फायनली इकडं गाईज रस्सा पण तयार होत आहे. पाचच मिनिटात आता बिर्याणी पण तयार होणार आहे. मस्त सगळेजण आता आम्ही एन्जॉय करणार आहे बिर्याणी. तर तुम्ही पण या मटन बिर्याणी एन्जॉय करायला. गाईज फायनली इंतजार खत्म हुआ, बिर्याणी रेडी हो गई. तर या गाईज एन्जॉय करायला. रस्सा मस्त खतरनाक दिसायला लागलाय. चवीला आता कसा झालाय बघूया आणि तुम्हाला सांगतो. व्हेज बिर्याणी तर मस्तपैकी टेस्ट केलेली आहे आम्ही, एकच नंबर झालेली आहे व्हेज बिर्याणी.
आणि आता मटन बिर्याणी बघा किती भारी दिसते. टेक्स्चर कसा झाला सांगा कमेंटमध्ये. अनियन पण केलेलं आहे. गाईज आता आम्ही बिर्याणी खायला बसलोय. एक नंबर टेस्ट झालेले आहे. आणि मम्मी, सिया, विहान आणि दीदीसाठी व्हेज बिर्याणी म्हणजे पनीर बिर्याणी केलेली आणि आमच्यासाठी मटन बिर्याणी केली आहे सगळ्यांसाठी. तर एक नंबर टेस्ट झाल्या दोन्हीची, लय भारी झाल्या गाईज. तुम्ही पण ट्राय करा नक्की.
मामा एक घास खाऊन बघ ना.
आणि या गाईज जेवायला. फायनली आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो.
आणि रस्सा पनीरचा आहे, पनीरचा नाही वे काय मामा मटनचा आहे.
मटन
टेस्ट करून बघ एक घास.
पुदिना स्वाद आलाय.
मम्मा
हम्म. पुदिना एक नंबर काम करतो रे. आणि गाईज बिर्याणीमध्ये पुदिना जो वापरला आहे तो आपल्या टेरेस गार्डनवरचा आहे, त्यामुळे टेस्ट एकदम भारी झाली.
आणि कलर.
कलर केसरचा आहे, म्हणजे केसरचा आम्ही पाणी केलं, त्याचा कलर केला, आर्टिफिशियल कलर वापरला नाही, म्हणजे फूड कलर पण वापरला नाही.
खेळायला लागलाय, खेळतोय.